सकल हिंदू समाजाच्या वतीने आज रोजी दत्त जयंतीनिमित्त जो कार्यक्रम झाला त्यात सहभागी झालेले सर्व भाविक भक्तांचे आणि सर्व मित्र मंडळाचे आभार मानले या उत्सवात सहभागी झालेल्याबद्दल मी पावन दत्त मंदिर मुकुंदनगर अहमदनगर मार्फत आभार व्यक्त करतो सर्वांनी एकत्र येऊन असेच आपले सण उत्सव साजरी करू अशी अपेक्षा व्यक्त केली या ठिकाणी दत्त जयंतीनिमित्त मोठ्या भंडाऱ्याचा कार्यक्रम झाला या भंडाऱ्याच्या महाप्रसादाचा मोठा लाभ घेतला या ठिकाणी दत्त महाराजांची हवन भवन करून पूजा करण्यात आली

Terima kasih telah <laughs> menonton अब ये दत्ता मंदिर का सब भंडारा अच्छे से है पिछले साल भी हुआ इस साल भी हुआ सब अच्छे से हुआ हम यही चाहते हैं कि अगले साल भी इससे भी अच्छा और अच्छा हो और हम महानगर पालिका से निवेदन करते हैं कि ये है हमारा मंदिर है इसको और अच्छे से बढ़ा करके इधर हर चीज शिव भगवान की और श्री राम की शंकर भगवान की राधा कृष्ण की माता रानी की यह सब यहाँ पर सुविधा हो जाए तो सारे भक्तों लोगों को बहुत अच्छा आशीर्वाद मिलेगा उनको तो इसमें सब भक्तजनों को यहाँ पर आने के दर्शन का भी योग होगा इसीलिए हमारी नम्र विनंती है महानगर पालिका को विनंती करे जय श्रीराम जय श्रीराम जय श्री आज दत्त जयंतीच्या निमित्ताने श्री कृष्ण मुकुंद नगर व गुरु गोविंद सिंग नगर या भागामध्ये असलेलं दत्त मंदिर दत्त जयंतीच्या निमित्ताने सकल हिंदू समाजाच्या वतीने आज दत्त मंदिरामध्ये मोठ्या उत्साहात दत्त जयंती साजरा करण्यात आली व या ठिकाणी भव्य असा भंडारा भरवत भावी भक्तांना प्रसादाचा लाभ घेण्यासाठी मंदिर समितीने जो प्रयत्न केला त्याची मी प्रशंसा करतो प्रभू रामाच्या कृपाने आणि दत्त महाराजांच्या कृपाने महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा हिंदुत्ववादी सरकार आलेलं आहे तर त्या सरकारनी अं ह्या भागामधले जे मंदिर आहेत त्यांचा जीर्णोद्धार करण्यासाठी प्रयत्न करावा व त्यांनी आर्थिक सहकार्य करून दत्त मंदिर त्याचप्रमाणे शांतीधाम मंदिराचा जीर्णरोधार करत श्री कृष्ण मुकुंद नगर व गुरु गोविंद सिंग नगर या भागामधल्या मंदिरांची शोभा वाढवावी अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो जय श्रीराम